अंड्याचे वेगवेगळे प्रकार सगळ्यांनाच खायला आवडतात, मला सुद्धा खूप आवडतात. म्हणूनच आज एक मस्त प्रकार केला, अंडा तवा मसाला. खरं सांगते, करायला खूप सोपा आहे बरं का. अगदी बॅचलर सुद्धा करू शकतील इतकी सुटसुटीत रेसिपी आज मी शेअर करणार आहे. खूप जास्त स्टेप्स न करता पटकन तयार होतो, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला करूया नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं अंडा तवा मसाला.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत अंडा तवा मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. खरं तर साडेचार पाच वर्षांपूर्वी मी आधीच ही रेसिपी दाखवली होती आणि इतकी व्हायरल झाली होती, सगळ्यांना ती एवढी आवडली होती. पण आता बरेच सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत, त्यानंतर ती रेसिपी आता सर्चमध्ये सुद्धा येत नाही, मलाही कधी कधी सापडत नाही माझ्याच चॅनलवर. म्हटलं पुन्हा एकदा अंडा तवा मसाला ही रेसिपी शेअर करावी, कारण खरंच खूप खूप भारी लागते, करायला सोपी आहे आणि एकदम स्टेप बाय स्टेप सुटसुटीत रेसिपी सांगितली आहे. त्यामुळे एकदा जरी तुम्ही बघितलं ना तरीसुद्धा ती डोक्यात फिट होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता आपली पहिली स्टेप, अंडा तवा मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे वाटण. तर ते वाटण करण्यासाठीचं साहित्य सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन चांगले पिकलेले टोमॅटो जे मोठे कापून घेतलेले आहेत, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दोन इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर. आता आपल्याला काय करायचंय, हे सगळं साहित्य मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून किंवा पाणी न घालता वाटून घ्यायचं. आपलं हे वाटण तयार झालं. आता आपली दुसरी स्टेप, आपल्याला अंडी फ्राय करायचे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी साधारण नऊ ते दहा अंडी उकडली आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. त्यासोबत आपल्याला लागेल थोडीशी हळद, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ, पाव चमचा मिरची पावडर. आता आपण अंडा तवा मसाला म्हणतो, पण हे मी मागच्या वेळी तव्यावर केलं होतं तर बरंच खाली सांडत होतं, त्यामुळं आज मी पॅन वापरला. फक्त आपल्याला असा फ्लॅट पसरट पॅन हवा. यामध्ये घेऊयात दोन टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स यामध्ये वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल चांगलं तापलं, यामध्ये आपल्याला ही उकडून कापून घेतलेली अंडी घालायची. गॅस करूयात कमी. यावर घालायचं आहे थोडंसं मीठ, हळद आणि मिरची पावडर. याला थोडा वेळ एक अर्ध्या मिनिटासाठी एका बाजूने फ्राय करूयात.
आणि मग अंडी उलटून घ्यायची. तर ही अंडी आपण दुसऱ्या दोन्ही बाजूनी एक एक मिनिटं अशी मंद आचेवर फ्राय केली आणि हे बघा छान फ्राय झालेली आहे. गॅस बंद करूयात आणि यांना एका ताटामध्ये काढून घेऊ. तर आपली अंडी फ्राय झालेली आहे. तर आपल्या पहिल्या दोन स्टेप तयार झाल्या, वाटण तयार झालं आहे, अंडी फ्राय करून झाली आहे. आता तिसरी स्टेप, त्यासाठीचं साहित्य सांगते. त्यासाठी आपल्याला फ्राय केलेली अंडी, तयार केलेलं वाटण लागणार आहे. त्यासोबत आपल्याला लागेल एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. आता त्याच पॅनमध्ये मी अजून तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल तापलं की यामध्ये घालूयात चिरलेला कांदा. आता गॅस मोठाच ठेवूयात आणि कांदा चांगला तांबूस होईपर्यंत परतून घेऊ. या अंडा मसाल्याला ना आपल्याला वाटण किंवा कांदा थोडासा जास्त भाजून घ्यावा लागतो, म्हणजे त्या अंड्याला किंवा त्या मसाल्याला मस्त चव येते. त्यामुळं कांदा थोडासा नेहमीपेक्षा जास्त परतून घेऊ. तर कांदा आपण थोडासा डार्क परतला. आता यामध्ये घालूयात तयार करून घेतलेलं वाटण. गॅस मोठाच ठेवूयात आणि वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आणि असा रंग बदलेपर्यंत परतून घेऊ. तर हे बघा याला मस्त तेल सुटलंय, चार पाच मिनिटं चांगलं परतून घेतलं, रंगसुद्धा बदललाय. मग अशी बघा आता काळपट होता, आता असा तांबूस दिसायला लागलाय. आता यामध्ये सगळे पावडर मसाले घालू, हळद, मिरी, मीठ. लक्षात घ्या अंड्यामध्ये मीठ घातलंय त्या हिशोबाने मीठ घालायचं. गरम मसाला, धणेपूड आणि मिरची पावडर, सोबतच भरपूर कोथिंबीर घालू. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळत नाहीत. गॅस मोठाच ठेवायचा आणि पुन्हा याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ. तर हे बघा आपण पाणी आणि मसाले घालून याला परतलं, रंग बघा कसला मस्त आलाय, छान असं टेम्पटिंग दिसतंय. आता यामध्ये आपल्याला घालायचंय अजून अर्धा कप पाणी. पाणी घालू आणि याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेऊ. तर हे बघा याला दोन तीन मिनिट शिजवलं. आता बघा रंग कसला खुलून आलाय आणि हे छान शिजलंय बघा. म्हणजे हे खूप असं कोरडं करायचं नाही किंवा एकदम पातळ ठेवायचं नाही, अंड्याच्या अंगाशी ग्रेव्ही ठेवायची. मी मागच्या व्हिडिओमध्ये ना लोखंडी तवा वापरला होता, त्यामुळे असा रंग काळपट आला होता. आज स्टीलचं पॅन आहे त्यामुळं असा रंग लालसर तांबूस आलाय. आता यामध्ये घालूयात एक चमचा बटर. बटर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालेल, पण त्याने चव भारी येते. बटर घातलं, याला मिक्स करूया आणि मग यामध्ये घालूयात फ्राय करून घेतलेली अंडी. अंडी घालायची आणि याला हलक्या हाताने मिक्स करायचं. एक दोन मिनटं ही अंडी याच्यामध्ये परतून घेऊ.
याला परतून घेतलंय. आता दोन मिनटं मंद आचेवर असंच ठेवून देऊ. तर दोन मिनटं मंद आचेवर आपण असंच ठेवून दिलं होतं. कसलं भारी दिसतं ना. तर यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करूयात बंद. आपला हा मस्त चमचमीत असा अंडा तवा मसाला तयार झाला. बघितलं किती सोपं होतं. पहिलं तर कच्चंच सगळं वाटलं, त्यानंतर अंडी हळद मीठ तिखट घालून तेलामध्ये परतून घेतली, त्यानंतर सगळं कांदा बिंदा सगळं वाटण बिटण एकत्र परतलं, मसाले परतले आणि त्यामध्ये आपल्याला ही फ्राय केलेली अंडी घालायची आणि दोन मिनटं परतून घ्यायची. किती भारी दिसतोय बघा. तुम्हाला जर कधी आपलं रेग्युलर अंडा करी वगैरे खाऊन कंटाळा आला असेल, नाही येत कंटाळा, कारण अंडा करी नेहमीच सगळ्यांना आवडते, पण कधीतरी काही वेगळं ट्राय करायचं आहे तर ही रेसिपी करा. खरं तर नवीन तुम्ही स्वयंपाक शिकता ना तरीसुद्धा तुम्ही करू शकता, इतकी सोपी रेसिपी आहे, कारण मी एकदम सुटसुटीत आणि स्टेप बाय स्टेप सांगितली आहे. कशी खायची तर फुलका असेल, चपाती असेल, मी तर म्हणते भाकरीबरोबर सुद्धा खूप भारी लागतो. मस्त भाकरी किंवा चपाती, त्यासोबत कांदा लिंबू, आहा. तर तुम्ही सुद्धा करून बघा, कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.